सरकारी शाळा म्हटलं की डोळ्यासमोर नकारात्मक प्रतिमा निर्माण होते, पण काही सरकारी शाळेतील शिक्षक मुलांना किती जीव तोडून घडवत असतात याचा प्रत्यय गोव्यातील एका प्राथमिक शाळेनं सुरू केलेल्या उपक्रमामुळे आला आहे. केवळ पुस्तकातील माहिती दिल्यानं विद्यार्थी घडू शकत नाहीत, हीच बाब लक्षात घेऊन उत्तर गोव्यातील साळ पुनर्वसन प्राथमिक शाळेनं आगळा वेगळा उपक्रम सुरू केला आहे. पाहुयात नेमका काय आहे हा उपक्रम.
नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 प्रमाणे आमची शाळा सरकारी प्राथमिक विद्यालय पुनर्वसन साळ शाळेतर्फे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. आजचा हा जो आमचा उपक्रम आहे तो रोडकिल सर्वे. या रोडकिल सर्वेमध्ये मुलांना आम्ही 500 मीटरचा रस्ता आखून दिलेला आहे आणि ह्या 500 मीटरच्या रस्त्यावर मुलं सर्वेक्षण करतात, सर्वे करतात. रस्त्यावर वाहनाद्वारे किंवा माणसं चालताना माणसांच्या पायाखाली चिरडलेले जे प्राणी असतात, सजीव असतात, त्यांचा इथे सर्वे केला जातो आणि हा सर्वे करून त्यांचं नंतर वर्गीकरण केलं जातं आणि मुलं आपल्या वहीमध्ये हे वर्गीकरण नोट डाऊन करतात. यामुळे, या उपक्रमामुळे मुलांना कोणकोणते सजीव मारले जातात आणि ह्या सजीवांचं रक्षण कसं करायला हवं, आपली जबाबदारी काय आहे, ह्याबद्दलचं त्यांना त्यांच्यामध्ये जागृती तयार होते आणि त्यासाठी हा उपक्रम आम्ही गेली अनेक वर्ष राबवत आहोत आणि सकारात्मक परिणाम ह्या उपक्रमाचा आमच्या मुलांमध्ये दिसत आहे.
गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.